Aditya electronics Dhalgaon घेऊन आलेत दसरा दिवाळीसाठी भन्नाट ऑफर.
आता एलईडी टीव्ही खरेदी करणं झालं फायदेशीर. आदित्य इलेक्ट्रॉनिक्स मध्ये घ्या एलईडी टीव्ही आणि मिळवा एकदम नवीन रेंजर सायकल मोफत. एखाद्याला सायकल नको असेल तर? ज्यांना सायकल नको असेल त्यांना आम्ही बजाज कूलर देऊ. आहे की नाही मस्त ऑफर?
तर खूप भारीच ऑफर आहे. किंमत जास्त असेल मग?
नाही, किंमत मोबाईल पेक्षा कमी आणि एक वर्ष वॉरंटी.
आमसह.
आदित्य इलेक्ट्रॉनिक्स ढालगावच्या दुकानात तुम्हाला फ्रीज, पिठाची गिरणी, ceiling fan, table fan, mixer, dish आणि टॉर्च यासारखे विविध उपकरणे मिळतील. हो, नक्कीच.
आणि हो.
आपल्याकडे एअरटेल एक्स्ट्रीम एअर फायबर पण आहे. महिना फक्त चारशे नव्याण्णव रुपये, एक हजार जीबी डाटा, चाळीस एमबी स्पीड, सर्व्हिस पण मोफत आहे. आमचा पत्ता: विकास मस्के यांचे आदित्य इलेक्ट्रॉनिक्स ढालगाव आणि एअरटेल डीटीएच ऑफिस, कन्या प्रशाले शाळेजवळ, kavathemahankal.
Sangli भाजपच्या वतीने पूरग्रस्त भागात शंभर टन कडबा कुट्टीचे वितरण. मराठवाड्यातील अतिवृष्टीनंतर सोलापूर व धाराशिव या दोन जिल्ह्यांमध्ये पुरामुळे चाऱ्याची तीव्र टंचाई निर्माण झालेली असून शेतकऱ्यांना जनावरांना कोणता चारा घालायचा असा प्रश्न पडल्याने शेतकरी बांधवांवर तसेच जनावरांवर मोठे अस्मानी संकट येऊन ठेपलेले होते. शेतकऱ्यांची अडचण लक्षात येताच भाजप किसान मोर्चाच्या वतीने त्वरित Maharashtra प्रदेशच्या वतीने पूरग्रस्त भागात शंभर टन कडबा कुट्टी पाठविण्याचा भाजपने निर्णय घेतला व आज कडबा कुट्टी घेऊन मोठ्या टेम्पो पूरग्रस्त भागात रवाना झालेले आहेत. Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या सूचनेनुसार भाजप किसान मोर्चाच्या वतीने शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर मदत करण्यात येत आहे. पूरग्रस्त भागात अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांना तातडीची मदत पोहोचविण्यासाठी भाजप किसान मोर्चाचे पदाधिकारी यांना तसे निर्देश देण्यात आलेले आहेत. भाजप किसान मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस संदीपबाबा गिड्डे पाटील यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मदत पाठविण्यात आली. यावेळी जनसुराज्य पक्षाचे युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, भाजप किसान मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस संदीपबाबा गिड्डे पाटील, प्रदेश कार्यकारिणी सदस्य मिलिंद बापू कोरे, sangli जिल्हा उपाध्यक्ष विकास भोसले, विलास काळेबाग, विजय शेजाळ, राकेश कोळेकर, ओंकार पाटील, रवींद्र गाडवे, शशिकांत पवार, युवराज कोठावळे, विशाल गिड्डे, अजित भोसले, विशाल भोसले, गजानन चौगुले, शंकर गिड्डे, मनोज देसाई यांच्यासह प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील व भाजप किसान मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस संदीपबाबा गिड्डे पाटील यांनी दिलेली प्रतिक्रिया आपण पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
जनता पार्टीच्या किसान मोर्चाच्या वतीने असा निर्णय झाला आहे की Maharashtra मध्ये जिथे जिथे पूरस्थिती निर्माण झाली आहे त्या ठिकाणी माणसांची सोय करावी लागेलच, त्यांचं खाणं पिणं, त्यांना कपडे, त्यांना भांडी, पण गुरांची सोय जास्त करावी लागणार आहे. त्या मुख्य जनावरांची हाल होता कामा नये म्हणून चारा आणि कडबा कुट्टी ह्या प्रमाणात गोळा करणं चाललं आहे. त्यातला आज पहिला ट्रक सोलापूरला निघाला. आमचे गिड्डे पाटील, संदीप गिड्डे पाटील हे त्याचं नेतृत्व करत आहेत आणि मी आवाहनही करतो, दोन्ही प्रकारचं आवाहन करतो की ज्या शेतकऱ्यांना आवश्यकता आहे त्यांनी आमच्या कार्यकर्त्यांना कॉन कनेक्ट व्हावं आणि लोकांनाही आवाहन करतो की आम्ही आता ह्यात कमीच पडणार नाही. कडबा कुट्टी आणि चारा कमीच पडणार. किती दिवस जनावरांना छावण्यांमध्ये ठेवावं लागतं, ठेव ठेवण्या ठेवा, सरकार काही करत ते करत, पण आम्ही स्वयंसेवी संस्थांच्या माध्यमातून कमीच. त्यामुळे मी गिड्डे पाटलांचं खूप अभिनंदन करतो, शुभेच्छा.
आपण पाहतोय की मराठवाड्यामध्ये आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये या वर्षी रिटर्न मान्सूनच्या दरम्यान एक चित्रविचित्र अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. कधी नव्हे तो या ठिकाणी ढगफुटी असतील, अतिवृष्टी जी आहे याचा सामना करावा लागतोय. मध्यंतरीच्या काळामध्ये जलयुक्त शिवार योजना थांबवली गेल्यामुळे ठाकरे सरकारच्या काळामध्ये इथल्या नद्यांचं पात्र जे आहे ते उथळ झालंय. त्यामुळे जो पाऊस पडला तो त्याचं पाणी जे आहे ते पात्राबाहेर गेलं. सगळ्यात मोठं नुकसान इथल्या शेतीचं झालेलं आहे. नदीकाठचा भाग शेती पाण्याखाली गेलेली आहे, त्यामुळे पशुधनाचं मोठ्या प्रमाणात हाल होत आहे. संपूर्णपणे सध्या आमचा सेवा पंधरवडा चालू आहे. Maharashtra प्रदेश भाजपच्या वतीनं वेगवेगळी मदत ही संपूर्ण राज्यातनं या पूरग्रस्त परिसरात पोचत आहे, परंतु इथल्या पशुधनाचा हाल होऊ नये म्हणून सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या आदेशानुसार आमचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या संकल्पनेतून आम्ही भाजप किसान मोर्चाच्या वतीनं कडबाकुट्टी आणि सुकाचारा हे जो आहे तो आम्ही त्या ठिकाणी सोलापूर जिल्हा, धाराशिव जिल्ह्यामध्ये पाठवत आहोत. साधारणतः हा एक शंभर टनच्या आसपास हा चारा आम्ही त्या ठिकाणी पाठवत आहोत. याची पहिली गाडी ही पालकमंत्री महोदयांनी हिरवा झेंडा दाखवून या ठिकाणी आम्ही रवाना करत आहोत. त्या त्या जिल्ह्यामध्ये भाजप किसान मोर्चाची जी टीम आहे, जे पदाधिकारी आहेत त्यांच्या ठिकाणी ती वितरणाची व्यवस्था केली जाणार आहे, जेणेकरून त्या त्या नदी काठाला जिथं जिथं खरोखर पशुधनाला तिथं कडबाकुट्टीची गरज आहे त्यांच्यापर्यंत एंड अगदी शेवटच्या लाभार्थ्यापर्यंत ही चाऱ्याची जी सुविधा आहे ती पोहोचणार आहे.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, एम एस आयुर्वेद शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर शंभर टक्के उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार.
शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव शून्य सहा अठ्ठ्याण्णव. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.